Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामधून राहुल प्रकाश आवाडे यांची आज आमदार म्हणून सत्तावन्न हजारपेक्षा जास्त मतानं या ठिकाणी निवड झालेली आहे. इचलकरंजीतल्या सगळ्या लाडक्या बहिणींनी तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, प्रकाश आवाडे साहेबांना मानणारे कार्यकर्ते व इतर राहुल आवाडेवर प्रेम करणाऱ्या सगळ्याच युवक कार्यकर्त्यांनी आज ताकदीनं या ठिकाणी राहुल आवाडेंना निवडून आणलेला आहे. माझी इचलकरंजी शहरामध्ये समन्वयकपदी निवड झाल्यानंतर निवड झाल्यानंतर तातडीनं या ठिकाणी राहुल आवाडे, पक्षाच्या निरीक्षिका माजी मंत्री शशिकलाताई जोल्ले वहिनी, माजी आमदार सुरेशराव हायवणकर, लिंगायत समाजाचे सगळे नेते यांची संयुक्त मीटिंग माझ्या घरी त्या ठिकाणी पहिल्यांदाच पार पडली आणि योगायोगानं त्या दिवसापासूनच इचलकरंजी शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण राहुल आवाडेंच्या विषयी पसरायला सुरुवात झाली. राहुल आवाडे हा धाडसी कार्यकर्ता आहे. होय तर होय आणि नाहीला नाही म्हणणारा कार्यकर्ता, अशा पद्धतीनं माझी राहुल आवाडेची ओळख आहे. राहुल आवाडेंच्या माध्यमातून इचलकरंजी शहरामधला पाणी प्रश्न असू दे, वस्त्रोद्योगाचे अनेक प्रलंबित विषय आहेत, या सगळ्या विषयामध्ये राहुल आवाडेंचा तरुण आमदार म्हणून आपल्याला या इचलकरंजी शहराला फार मोठा उपयोग होणार आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये अनेक प्रश्न आपल्याला इचलकरंजी शहराचे आणि आजूबाजूच्या परिसरामधले सोडवून घ्यायचे आहेत. आज राहुल आवाडे यांच्या विजयानिमित्त राहुल आवाडेंना मी शुभेच्छा देतो. भावी काळामध्ये लहान थोर सर्वांना एकत्रित घेऊन मग कुठल्या पक्षाचा आहे, कोणत्या गटाचा आहे, कोणत्या विभागाचा आहे याचा सुद्धा विचार न करता राहुल आवाडेंनी जास्तीत जास्त मोठं काम या ठिकाणी कार्यकर्त्यांचं, नागरिकांचं करावं. इचलकरंजी शहराला वस्त्रोद्योगामध्ये जे वैभव अतिशय अडचणीचं तयार झालेलं आहे त्याच्यामध्ये गत वैभव त्या ठिकाणी मिळवून द्यावं आणि इचलकरंजीतला वस्त्रोद्योग अतिशय चांगल्या पद्धतीनं चालावं यासाठी प्रयत्न करावेत, अशा पद्धतीची आव्हान वजा विनंती या ठिकाणी मी राहुल आवाडेंना करणार आहे. राहुल आवाडेंना विजयी करण्यामध्ये ज्या लाडक्या बहिणींचा सर्वात मोठा हात आहे त्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे मी खूप खूप अभिनंदन करतो. या ठिकाणी प्रकाशराव आवाडे त्यांना मानणारे सगळे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते, त्याचबरोबर राहुल आवाडेंना निवडून आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन आणि राहुल आवाडेंना भरपूर शुभेच्छा.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.